Good morning friends. आज मी सकाळी इथे मी मावशीकडे आलेली आहे. तर इथे कियान आणि अयान दोघांनासुद्धा मी इथे घेऊन आलेली आहे. तर आमचा कियान बघा इकडे कसा आजीकडेच आहे. तर तो आजी त्याला एवढी आवडली आहे की तो तिथून माझ्याकडे येतच नाही आहे. तेही त्याला सेम त्याच्या आजीसारखीच दिसते, त्याच्यामुळे तो तिच्याकडेच आला आहे.
कियान, ए कियान.
आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही गावामध्ये सगळं करतो. पण इकडे आम्ही एक प्रथा म्हणून आम्ही इथे कुरमुरे आणि इथे ऊस आम्ही ठेवतो देवाजवळ. आणि दारामध्ये मी रांगोळीसुद्धा मी काढलेली आहे तुळशीची. आणि त्यानंतर आज तुम्हाला मी इथे गावामधल्या आमच्या घरातली तुळशीचं लग्न तुम्हाला मी इथे दाखवते आहे. आता इथे संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत आणि इथे आम्ही आज काकांकडे जाणार आहोत. त्यांच्या बिल्डिंगच्या खालीच इकडे साईबाबांचं मंदिर आम्हाला भेटलं आहे. तर आम्ही तिकडेसुद्धा थोडं पाया पडलो आणि नंतर आम्ही पुढे गेलो आहोत. चला तर आता आम्ही इथे पोचलेलो आहोत. घरामध्ये आता एंट्री करतो आहे. सगळ्यात पहिला आमचा अयान एंट्री करतो इकडे. कियानला तर इथे वेगवेगळी माणसं दिसतात, त्यामुळे त्या कियान खूपच खुश झालेला आहे.
मला वाटलं रडणार. कन्फ्यूज झालं.
कियान कोण आहे बाबू?
पाणी घे तुला ग. आणि हे कोण?
यू.
संध्याकाळच्या टायमामध्ये आता आमचं इथे नाश्ता वगैरे इथे करून झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत.
हा भाई, एक मिनिट टाइमपास करू नको.
काकाकडून जाऊन आल्यानंतर आम्ही इथे डायरेक्टली जत्रेमध्ये आम्ही आलेलो. आल्या आल्या आम्हाला इथे पालखी भेटली. तर इथे मंदिरातली इथे पालखी पूर्णपणे इथे जत्रेमध्ये पूर्ण राऊंड इथे फिरवतात.
पालखी झाल्यानंतर इकडे उद्धव ठाकरे आणि त्यांची वाईफ आलेली आहे इथे जत्रेमध्ये.
आणि साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण इथे स्वागत करूया. आणि उद्धव साहेब आगे बढ़ो! उद्धव साहेब आगे बढ़ो! अरे कोण आला रे, कोण आला? सन्मान्य शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजयोत्सव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो! सर्वांचा लाडका व्यक्तिमत्व, कुटुंब प्रमुख,
तो उद्धव दिसला.
पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे इथे आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर सौभाग्यवती आपल्या अरे आवाज कुणाचा?
टाकले आहे ना थोडा.
उद्धव साहेब आगे बढ़ो! या मालवणी भेट देण्यासाठी आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व इथे उपस्थित आहे. आपण सर्वांकडून विभाग क्रमांक 1 कडून आणि बाबासाहेब यशवंत भोसले त्यांचा आपण सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. मुंबईमधील
नाही, बाजूवाल्याचे घेऊन आले. ते. बस झाला ना.
आता आम्ही इकडे मी मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर इथे अयांची आजीसुद्धा आमच्याबरोबर आलेली आहे आणि कियांची मावशीसुद्धा इथे आलेली आहे. बाहेरून पाय पडायचं.
बाहेर इथूनच पडायचं असतं.
पाय पड.
आत नाही.
DSP कल्याणकर नोकरी क्लेश परिहार कर आणि अडचणी विघ्न संकट सगळी कायामुळे दूर. यजमानची कुलदेवता, ग्रामदेवता, घरच्या कर्म तलाठी ब्राह्मण, काकरी ब्राह्मण, त्याचप्रमाणे.
अरे इथे बघ, अरे इथे बघ, स्माइल कर. मागे चिखल. टिश्यू पेपर ना.
हा येतोय कियान.
चीअर्स.
आ बापले आ. घे.
आजी पडली ना.
आजची व्हिडिओ मी आज इथेच संपवते आहे. जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching, guys.